आम्ही चाललोय आता भाऊबीज सेलिब्रेशन करण्यासाठी तोरणा हॉटेलला. आकाश, मयूर, दीदी आणि मी आम्ही चाललोय.
रोकडे नाही.
हा दाखव की डॉन.
डॉन.
मोबाईल मध्ये असतो सारखा. आणि बाकीचे येतात ते दुसऱ्या गाडीत. चला तर मग बाय.
टमटम मधून येतात बाकीचे.
कशामधून येतात?
टमटम मधून मागून.
टमटम येतात.
बाकीचे हिंद केसरी सगळे टमटम मध्ये येतात.
हिंद केसरी VIP लोक आहेत ना, त्याच्यामुळे ती.
सगळे हिंद केसरी आहेत. डोंगरगावला लय पळतो, काय खातो डोंगरगावला जाऊ जाऊ? नुसतं मटन का चिकन?
चिकन नाही, मटन असतं तिकडं.
नांगरगाव, नांगरगाव भंडारा घेऊ का? हे आपल्या वाडीतलं हॉटेल भंडारा.
ए, तुला आता जिकडे चालवले तिकडे चल ग.
बोलू का? गरमी बघ भंडाऱ्याला, मुलं दारू बिरू आहे.
आम्ही आलो आहोत तोरणा मटन खानावळ, वाडेबोल्हाई येथील सुप्रसिद्ध हॉटेल. आता हे आले ते बाकीचे येते ते म्हणून आता बाहेरच थांबलोय. हॉटेलचं काम चालू आहे जरा आणि खाली चालू आहे त्यांचं.
विजय सर.
खूप गर्दी असते बघा तुम्ही. हे आले का नाही रे ते? एकदा विचारा पुढे आलं. आली बघा ही गँग आत्ताशी. किती लेट केलं तुम्ही? केसनांमध्ये असून तुम्हाला उशीर झाला. देवांश आल्या बहिणाबाई. ए बसा लवकर चला. स्पेशल मध्ये बघ ना काय. अरे स्पेशल थाळीमध्ये काय? हे बघ याचा नखरा. हा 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 हा. अरे तो हे तोरणा स्पेशल नाही, आपली रेग्युलर स्पेशल थाळीमध्ये काय काय? काय म्हणतोय त्याला? दात दाखव. अरे त्याचं दात पडलेत रे, त्यामुळे लाजतोय तो. मामा सोबत मस्ती चालली आहे पोरांची. आणि याचं बघा काय चाललंय टाकल्या ते. सृष्टी माऊनी काय दिलं खेळायला? थाळी. ए कुठं कुठं जा घरी हाल मग. पार्सल नाही मिळत तिथं हाल. लाडकी माव घेऊन चालली आणायला फिरायला. आर्विकला नाही की? आर्विक येणार नाही, तो येणारच नाही. त्याला सृष्टी माव लागते. आर्विकला सृष्टी माव लागते. 5 मटन आहेत आणि 5 चिकन आहेत ना. ही कोणती आहे?
ए अरे ये लवकर ये वडील.
यांच्या थाळ्या आल्यात, मटन थाळी. तिची पण आली आहे. अरे त्याचं त्याचं खेळतोय. चिकन साठी ही सगळी वाट बघते ते. बाकी मटन हा व्हेजवाला मटन थाळी. त्यात अंड आहे. हे नाहीये, हे नाहीये. हे काय आहे?
गोजडी
त्यात आहे, त्यात आहे रस्सा.
नुसता राडा. बिल कोण भरणार आहे? बिल कोण? चला,
सोन्या गेला काय हे बघ.
आमचं जेवण वगैरे झालंय. आता आम्ही आलोय घरी केसनंच्या मावशीच्या, कारण तिथे इतकी गर्दी होती, आम्हाला यांना ओवळताच नाही आलं. चला मग. हाय माझ्याकडे.
तिच्याकडे पण.
1 रुपया टाकला तरी चालतो.
बघितलं?
चला इथं ताट.
चांगला होता की दिवा. ते कुंकू टाक की सगळ्या पोरांना ओवाळायचं म्हणल्यावर.
काय त्यांचं मळवट भरायचं का?
एकानेच लावला आपल्याला, त्याच्यावर थोडंसं. हाताला तर आलं पाहिजे.
चला, ताट रेडी झालंय आता औक्षण करण्यासाठी.
मग एकच हे देऊ का?
भाऊरायांना बोलवा चला. हा.
बावराय बाहेरूनच निघ चालले.
कुठे गेलती? कुठे गेलती?
सगळे हिंदकेसरी कुठे पळाले आपले?
खळ्यो. आकाश भाऊ, आकाश भाऊचा औक्षण करते आता.
ते काहीच चावू नका. मटण नको.
अरे एक घास खाऊन बघ.
नको.
स्पेशल.
अरे नको रे पिल्लू.
ए अरे पोरांना तुम्ही ग बसा, खा ना थोडा.
फोटो काढते चल.
आता सृष्टी दिदी औक्षण करते आकाशचं.
मध्ये मध्ये येऊ नका बरं का, मी लेखाने.
असं काय करतोय आक्या बावळ्या?
बस एवढं.
अरे बाबा, चालेल, मटण घाल.
मध्ये नका येऊ.
सगळ्यात छोटी बहना औक्षण करते.
हिंद केसरी मावशीला काय झालं? असं काय तोंड केलंय?
हिंद हिंद केसरी मावशी म्हणतोय. काही म्हणत हे.
पटपट ओळ व्हिडिओ मध्ये ते शॉर्ट शॉर्ट ऍड करायचे परत.
पठाका. आता नको असं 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 करू माझ्या वेळेस बरं का.
थांब तसंच, फोटो फोटो थांब.
काल
आमचा सगळ्यात मोठा भाऊ.
मोठं लाव की त्याला ते कुंकू गंध.
तू लाव नंतर.
ए अरे ही मध्ये मध्ये येतात.
थांब तसंच, चल.
असं की तू पण.
ए, इकडं बघ की.
ए सोन्या, इकडे ये ना, एक मिनिट.
दरे.
पोलीस लाईट वगैरे.
हा आमचा सगळ्यात मोठा भाऊ आहे मयूर दादा.
आके कसं करते इकडं? असं धर माझं घे, चल.
आमच्यापेक्षा मोठा आहे पण सोनाली दीदीपेक्षा छोटा आहे.
पोलीस लाईनला मुळे जास्त चार्जिंग जाते मला असं वाटतं.
सोनाली दीदी सगळ्यात मोठी आहे आमच्यात. कोण आहे ती सांग ना एकदा. नाही नाही. आंबा काय आंबावरती.
बर्फी.
ए, काढ फोटो.
ए अगं दिवा आहे त्याच्यात.
ए बाबा, पार जाऊ बाबा, जवळ नको तुम्हाला. हे काय झालंय? काय प्रेमवाली?
ए, वगाड्या मार, बघ त्याला जायला.
हे काय प्रेमवाली बसली?
आई ग,
माझ्या आधीच होतं तुझ्या तेल.
जाऊ दे,
ए, आक्या गप.
बस चल लवकर.
गप ना आता.
आज आपण मोठं मोठं
काय रे
अरे
तेल लावत्यात बघा आता हे काय बाई यांना.
थांब फोटो. ए, थांब फोटो काढतो.
अरे पाण्यात कुंकू लावतात, तेल लावलंय.
ए, इकडं बघ.
ते बघ कुंकू, अरे फार स्किन खराब केली तुझी.
अरे इकडं बघ तू, थांब.
हा आमचा बापुड्या दीपक.
तुम्ही सारं पाहिलं आज
दीपक नागतोडे.
ए दीपक नागथोडे नाही, राजवडे. तू काय येडा आहे का रे जरा?
नाही, मी आता नाही.
आज आपण मोठं मोठं
सगळ्यात शांत आहे हा आमचा भाऊ. सगळे बाकीचे इतके चाबरे आहेत ना, सांगायलाच नको.
अरे एकच साईड आहे रे
हा निवड येडा गंगाराम आहे, येडा गंगाराम आहे हा.
हा लय शांत आहे. ए शांत आहे, शांत, तुमच्यागत नाही.
फुटलेलं आहे का?
आणि आता भावी नवरदेव, भावी नवरदेव आहे हा.
काय हसतोय? 1 मिनिट का सिरियस केलंय नाही?
हा का तू सोन्या?
ए नाही, पाऊस आहे, साखर खाल्ली
होय.
त्याला पटकन पोरगी बघा तुम्ही मग, असं आमचं म्हणणे आहे.
रे.
थांब, चल फोटो.
आणि इकडे
ए आरव, आण्यावर लक्ष दे बर का.
का लाव की लाव लाव की.
थांब, चल फोटो. ए, इकडं बघ.
नरश्या.
हे बघ, हे चष्मा.
बघू, दाखव इकडं, इकडं दाखव.
अरे फोटो.
मी नाही लावले, पडू दे.
हे बघ खाली बाळा.
ए नको ना, ए तो झोपलाय सोन्या.
का आता
बारीक पोरांगत फटाके वाजवतात.
ए
कोण आहे आता? चल.
झालं, चल बसा पुढे.
लावलं
हा आमचा पप्प्या. नाही नाही, चांगले लागले.
डायरेक्ट ओढलं वर बघा तिने.
वाकडा लावला अक्का.
ते आम घर तेल कमी ते.
हा आमचा पप्प्या अनिकेत.
तेल काय?
हा कोण आहे सांग की आता.
सोन्या जरा साईडला बस की जरा. ओके सोन्या अख्खा व्हिडिओ मध्ये ना सगळीकडे बसलंय तिथं.
बघ की.
आज आपण मोठं मोठं
थांब, फोटो काढ.
ए
सोन्या
जा इकडे
हे
टोन्या झोपलाय.
बाहेर.
मामाकडे मागतोय.
असा हे तुरा केलाय वरती.
हा ना राव, पक्ष सोडलं तुम्ही.
बोलू गप केस वाढलं मी.
गेला वाकडा तिकडे म्हणलं. अरे हिच्या केसातून वापरल्या शब्द
बावळट परत.
ए हा फोटो काढ.
डेक नव्हते डेक ही. हा ही आपली आर्याजी.
अरे आजी
अरे इकडं बघ, इकडं काय तुझं काही म्हणे.
ए समोर बघ की टोन्या. ए बाबा तू जा म्हणा बाबा.
हे काय अरे कसं व्हिडिओ मध्ये येतं?
अरे बांधतोय.
हे बघ.
हा, हे हुशार आहे बघ.
काय फर्स्ट मग लावायलाच लागतं ना. असं लावून टाक.
हुशार लावलाय तिने बघ कसा.
फ्री मॉल.
नाशिया, हे.
सोडायचं दोन साईड ना.
दोन्ही साईड निवड जोरात. अरे ते ना ते हे करतात वळत्यात त्याच्यामुळं.
असं काय लावलंय?
आयुष्यात असं पारगुडे.
ए, इकडं बघ. हाताची गाडी काढ. सोन्या.
तुला सांगू पुढे लावलं बघ आता
लय टॉपचा लावलाय, लय टॉपचा लावलाय.
बोलाय बघते मला.
लावती बघ.
आप्पा,
नाही रे, आता केला.
आप्पा,
आई गं.
ए, विरा,
थांब, फोटो
आई गं.
इकडे बघ. ए, धर.
माहिती का?
हा आमचा हँडसम ब्रो चॉकलेट आयुष हरगुडे.
सगळे टाकले. बावडीचा तोंड झाला काय?
कोण आहे रे माग?
सोनू बापू.
सानू बापू.
ए साक्षी ले गप्प.
अरे.
गुलाल, ए गुलाल पडलाय बघ ते.
गुलाब. तो लग्न आहे ना, तो लग्न आहे ना,
ए, वाकड्या काही म्हणतो. यांचं कसं आहे माहिती का?
पक्का तू दिसतो हॉटेल बागडेश्रीचं सर्व सर्व आयुष्य अप्पा रोकडे.
तुझं माझं जमना आणि तुझ्या वाचून करमना, असे तर या दोघांचे है ना.
ए, हे तोरणाला ह्याच्या खाली लावलं होतं ना ताटे.
काय खाली
अरे ते अरे
अरे टेबल खाली टाकलं लावले. हा, टेकवलं त्या टेबलला.
हा, ते टेबल हलवलाय म्हणून लावलं.
अरे टेबल आलं,
ए, सोन्या.
टेबल आलत होतं म्हणून लावलेलं त्याच्या खाली, बरोबर त्यांनी.
एकदाच पादन आवाज काढीन.
आता ही बघू कशी लावते दम.
एकदाच वादन
ए, गप्प बस.
ए पोलीस लाईट,
लेबार पादन.
बारीक लाव.
अरे पोलीस लाईट बीट घेतले लय खास रे.
मिलन मलाच लावतोय तो गंध.
काय लावलंय?
हे गप्पे.
हो.
लावलाय चांगलं लावलाय.
नाही, आता निघू लागलोय. हा, आता थांबा.
चार्जिंग लागले ना.
हे बघ की आता.
आवडतं कलर.
सोन्या, ए सोन्या, एकदाच वादन
हा आमचा सगळ्यात भारी भारी ब्रो आहे.
ओक ओक, लागलं लागलं लागलं. हे बघ.
लेबार पादन.
सगळ्यात भारी आहे म्हणलं आमचा ब्रो हा.
शांत.
ह्याच्यागत गोड आहे कलाकंदगत.
ओक, लाल लागलं.
त्याला लय गुलाबजाम आवडतात पण आपण
पण थोडा युपी वाल्यांना दिसतो, युपी बिहारी दिसतो.
शिल्पी बिहारी दिसतोय.
एकच हेअरस्टाईल आहे आपल्या अख्खा 2.5 वर्षात.
ए हॅलो.
तुझं तर गेला काय?
एकदाच वादन लेबार पादन.
तो आता दिसायला बी तो आहे.
बरे भाऊ, चष्मा घालायचा तुला.
आक्याचं मी तरी मागं वाटतंय जागून गेलाय कणाल दिसायला.
घाले घाले, चष्मा घाल, चष्मा घाल.
ए बाबा.
ए काही नका करू तुम्ही.
अरे काय काय आता काय आहे का नाही?
छान.
10:30 वाजता काय मला काय खेटायचे काय तुला?
ए सर तिकडं.
हा
हिचा नाही काढला व्हिडिओ हिचा.
बाय बाय, तू चल. तू भंगारपणा करतो रोज रोज, ती हिजडीगिरी बरोबर रोज मी ऐकून घ्यायला तयार नाही.
आयो मावशी.
काय
आता नाही लावलं त्याचं लय कपाळ दुखायला.
म्हणते, कसले कुंकू कपाळ दुखायला लागले.
कलाकंदच लावलंय कपाळाला ते, त्यामुळे तसं होतं.
मनुका का थोडं म्हणते.
त्यांच्या केसांमध्ये तांदूळ बसले.
ए,
गबस.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
नरशा, इकडे बघ ना.
नारश्या.
बॉन्डिंग सारखंच ते मागच्या वेळेस तेच मग.
Take two, take two, take two.